आज दिलीपची खूप आठवण येते, कारण जेव्हा जेव्हा आम्ही घरी बाजार आणतो तेव्हा त्याच्या आठवणीत अगदी खात असतो नेहमी.
अभिनेत्री neena kulkarni यांनी आजवर त्यांच्या अभिनयशैलीने रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टीतही नीना यांनी त्यांच्या महत्त्वपूर्ण अभिनयशैलीने रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. सोशल मीडियावरही नीना बऱ्यापैकी सक्रिय असतात. नेहमीच त्या काही ना काही शेअर करून चाहत्यांच्या संपर्कात राहतात. अशातच नीना यांनी शेअर केलेल्या एका व्हिडिओने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय.
हे बघा, दाखवते मी तुम्हाला. माझे मिस्टर दिलीप कुलकर्णी यांना अतिशय आवडायचं बाजारात जाऊन अशी चिंबोरी आणायची, कोलंबी आणायची. कोलंबी त्याला विशेष आवडायची आणि अर्थात पापलेट तर आहेच आमच्याकडे नेहमीच असतं. आणि दिलीप स्वतः जायचे बाजारात, स्वतः घरी येऊन सगळं वाटण करायचे आणि त्यांनीच खरं म्हणजे मला शिकवलं कशा पद्धतीचं करायचं ते. आणि आज आम्ही ते करणार आहोत आणि तुम्ही पाहालच, कृती नाही दाखवणार मी, ते आमचं सिक्रेट आहे. पण आज दिलीपची खूप आठवण येते, कारण जेव्हा जेव्हा आम्ही घरी बाजार आणतो तेव्हा त्याच्या आठवणीत अगदी खात असतो नेहमी. त्याला फार आवडायची चिंबोऱ्या आणि कोलंबी, विशेष करून कोलंबीचा भात वगैरे तो करायचा. तर दिलीप, आज हे सगळं तुझ्याकरता आणलेलं आहे. असंच काही आज तसं ओकेजन नाही, काही दिवस नाही, पण तुझी आठवण नेहमीच आमच्याबरोबर असते.
या व्हिडिओमध्ये neena kulkarni जेवण बनवताना दिसत आहेत. नीना यांनी खास माशांच्या जेवणाचा बेत केलेला पाहायला मिळत आहे. नीना यांनी शेअर केलेल्या या पोस्टमध्ये त्यांनी त्यांचे पती दिलीप कुलकर्णी यांची आठवण काढलेली पाहायला मिळतेय. नवऱ्याची आठवण काढत त्यांनी शेअर केलेला हा व्हिडिओ प्रेक्षकांच्याही पसंतीस पडला असून प्रेक्षकही कमेंटद्वारे दिलीप यांची आठवण काढताना दिसत आहेत. नीना या व्हिडिओमध्ये मासे बनवताना दिसत आहेत. खेकडे, पापलेट आणि कोळंबी त्या बाजारातून घेऊन आल्या असून त्यांनी खास बेत केलेला पाहायला मिळत आहे. हा बेत पाहून काही नेटकऱ्यांनी त्यांना ट्रोलही केलंय. नेटकऱ्यांना ट्रोल करायला काही कारण लागत नाही, मात्र खाण्यापिण्यावरून जातीभेद, धर्मभेद करणं हे अत्यंत चुकीचं आहे. कुलकर्णी हे विशेषतः ब्राह्मण समाजात येतात, त्यामुळे ब्राह्मण लोक मासे कसे खाऊ शकतात हा प्रश्न नेटकऱ्यांमध्ये उपस्थित झाला असून यावरून त्यांनी कमेंट करत ट्रोल केलं आहे. असं असलं तरी काही चाहत्यांनी नीना यांची बाजू घेत ट्रोल करणाऱ्यांना उत्तरही दिलं आहे. अहो ब्राह्मण ना तुम्ही, तुम्ही कुलकर्णी नाव बदलून टाका, कुलकर्णी नाव चेंज करा, ब्राह्मण आहात ना तुम्ही, वा छान, कुलकर्णी आणि नॉनव्हेज किती सुंदर विचार आहेत, अशा कमेंट करत त्यांना ट्रोल केलं आहे. यावर काही चाहत्यांनी प्रत्युत्तर देत असं कुठेही लिहिलं नाही आहे की ब्राह्मणांनी खाऊ नये, सगळे कुलकर्णी ब्राह्मण नसतात, काही सीकेपीही असतात, असं म्हणत नीना यांची काही नेटकऱ्यांनी बाजू घेतली आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.